या सुंदर ठिकाणी एक सुंदर स्थळ शोधायला आलेलो आहे. कुठे बरे आहे ते स्थळ? वा वा वा, आले आले, थांब, काहीही बोलू नकोस हं. फेसबुकच्या मोबाईल स्क्रीनवर तू जेवढी सुंदर दिसतेस ना, त्यापेक्षाही खूप सुंदर दिसतेस तू प्रत्यक्षात. थांब, मला तुझे पहिले बोललेले माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करू दे. हां, आता बोल. काय घंटा बोलू? काय भंगाल पाठ पकडलाय तुम्हाला? कची कची आले मी इथं. टेंडनी आले, रिक्षाने आले. त्या रिक्षावाल्याला ही टेंगली माहितीच नाही. त्यांनी मला फिलव फिलव फिलवलं. तू काही खाल्लेला आहेस का? जरा थूक बरं ते. मी कोणाच्या बापाचं खात नाही. मी स्वतः कमवते आणि स्वतः खाते. विचारा सगळ्या इंडस्ट्रीला, समजलं का? अगं पण मग तू बोबडी का बोलतेस? शुद्ध बोल ना. मी तुद्दच बोलते, तुम्हाला तुद्ध ऐकू येत नाही. म्हणजे तू बोबडी आहेस? हो, मी बोबडी आहे. पण जर माझ्या नादाला कोणी लागलं ना, तर मी एका एकाची बोबली उलवते.